हे बघ आता आहे ना, पहिलं ते ग्रामपंचायत कार्यालयात घाल, काय प्रकरण ते बघायचं आपल्याला. आणि पाटकुनी घाल जरा. हे कोण आहे रे जे यायचं खेडमय ह्याच्या.
का तात्या?
अरे माझंच पोरग आहे की. या आईला कुठं हिंडतोय?
गेलतो जरा फिरायला.
डोंगराव.
हा.
डोंगराव काय बापाचं गठुड आहे का?
कुरणांनी काय करते?
अरे पोरी घेऊन हिंडतो ते हिंडतो, वरनं गाडी मला आवाज देतो काय तात्या? लाज आबरू सोडली काय तू?
आता मैत्रीण आहे तात्या.
अरे काय ती मैत्रीण, पोरं नाही का तुला दोस्ती करायला? पोरी बरोबर मैत्रिणी करायला लागल्या, लुगडं नेसन टाळ्या वाजव मग. आणि काय ग ए थुत्तार तोंडे, कुठं हल्ली आहे तू?
तात्या तिला ना काय बोलता तात्या, होणार सून आहे तुमची ती.
काय?
हा, 2 मिनिट गप की तू
नाही नाही, असं काही नाही.
अरे
मार खायचं गप.
नाही, आम्ही फक्त मित्र मैत्रिणीच कॉलेजवरून येत होतो.
हा वा वा वा, म्हणजे सून नाही मग काय फिरायसाठी काय फक्त गाडी?
तात्या नाही खोटं बोलते का भरली तुम्हाला तात्या?
मला जंगलात
अरे काय जंगलात हिंडतो तू? हा
तात्या काही म्हणता इथे तुमच्याच ऐकता.
अरे खरं बोलतोय, सोनेवानी पोरग हे निवळ दलिंदर निघला तू.
इज्जत घातली पार तात्या तुमची.
इज्जत घालवली पार माझी. ह्याच्यासाठी गाडी घेऊन दिली का तुला? अरे म्हणलं दुधाच्या किटल्या वाशीन, कॉलेजला जाशीन, तुला का म्हशीच घेऊन हिंडायला लागला? पुढे ये तू, पुढे ये, पुढे ये, पुढे ये, पुढे ये तू. अरे तुला ह्याच्यासाठी मी शिकवलाय आणि मोठा केलाय का?
तात्या काय करू मी, मला सांगा बरं तुम्ही.
अरे काय करू म्हणजे अभ्यास करायचा, घरातली कामं करायची, जख मारायची आणि गाडीला किक मारायची, कळलं का? एवढीच काम आहे तुला. हे कोणी वाढवा करायला सांगितलंय?
माझं वय झालं, तुम्ही माझ्या लग्नाचा विचार केला ना, मग काय करू मी?
अरे वय ह्याच बी झालंय, ह्या भावाकडनं शिक तुझ्या. हा हे किती किती कष्ट करतंय हे पोरग. हा तुझ्या वाणी सापडलं कधी असलं उद्योग करताना?
त्याचे लय उद्योग आहे इथं, तुम्हाला नाही माहिती.
अरे मला माहिती आहे त्याचा उद्योग काय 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 नाही. सोन्यावानी पोरग स्वतः नालायक आहे म्हणून त्याच्यावर आरोप नको करू तू.
माझ्या हिच्यावर लग्न लावून द्या, विषय संपला तात्या.
जमणार नाही. कोण कुठले कुठली तू?
आपल्या लेवलची तरी आहे का ती?
हे
हाय तात्या, हाय लेवलची आपल्या.
अरे लेवलची असती ना तुझ्या बरोबर अशी बोंबला थिंडली नसती ती जंगलात.
जंगलात.
प्रेम आहे तात्या आमचं.
अरे प्रेम प्रेम कशाचं प्रेम घेऊन बसला तू? काय प्रेम? हा
लग्न लावून दिलं ना सगळ्या म्हशीची शेण मी काढीन, ती पण काढीन.
अरे त्या त्या अशी तशी तुलाच काढायला लावणार आहे मी. मी नाही म्हातारपणात मोकळा. ए थुतारे कुठली आहे ग तू? तुझ्या घरच्यांना फोन करून बोलून घे.
जाऊ द्या ना.
तात्या नको, एका घरचं कशाला दोन घरी करता, जाऊन द्या ना, विषय संपला इथं.
अरे हो दे ना गावभर, लाज वाटते का तुम्हाला? हा लाज वाटते लोकांना दाखवायची? कळू द्या लोकांना पाटलाचा पोरगा बी काय गुणाचा आहे. आणि हे कोणाचं आहे रे? आईला हे तर निवळ मला आहे ना भंगरीच दिसतंय.
तात्या आपलं शेण नाही, लोकांना काय नाव ठेवायच्यात?
अरे लोकांचं बी गाडी दिसली की चिटाकलं ना लगेच त्याला गोचिडावानी.
पैसा दिसतोय ना.
तात्या लोकांचा असं तर वेगळा विषय होता. मी तुमचं पोरग आहे पाटलाचं, आपली गावात इज्जत आहे, कशाला इज्जत घालू ता?
अरे मला तर गॅरंटीच नाही तू माझा आहे का लोकाचा आहे, सांग याला.
आईला आईच रे, ते आई सांगन.
हे जे आईला वान काढ रे
पुढलं बोलत आहे पारी.
मग तुम्ही असं कसं काय बोलता?
अरे लाजा सोडले ह्यानी लाजा. अरे कोण कुठाली पोरगी घेऊन हिंडत अरे.
तू सांगतोय तुझी सांग कोणाची तू
तात्या काय ना म्हणून तिला, मी तिच्या माग लागलो होतो, ती नव्हती माझ्या माग लागली.
जाऊ द्या ना हो.
अय चुचकाळे, त्या घरच्याचा नंबर दे.
सांग, नाव सांग चल.
संदीप शिंदे.
हा
अयो त्याची पोरगी आहे का तू? त्यो तर निवळ नालायक होता आणि हे बी असं निघले.
नालायक हा. हॅलो
हा त्यो बी फुकाट गाडी भेटली का कोणाची, निघाला बोंबलत.
कुठे आहे संदीपराव? बोला तात्या.
अहो काय बोलायचं बाकी राहिलं, हे तुमची पोरगी बघा इकडे या तुम्ही आधी, माळावे मी
आलो आलो.
लवकर 5 मिनिटात या. काय कुटाणा घातलंय तुम्हाला काय सांगायचं, इकडे माणसं मारायची आली.
बर बर, आलो आलो लगेच.
आला बघा, त्याला तर काय नाही घेणं देणं, येतोय काय झालंय काय नाही विचारलं का त्यांनी? विचारलं. निवळ भंगार माणसं तुम्ही,
खानदानच तसलं यांचं,
खानदानच तसली यांची, निवळ फुकाट चोट आणि भिकार चोट.
तात्या सोयरीक करायची तसं नका बोलू.
बघितलं का? बघितलं काय काय करायला लागतंय आणि कसं कसं करायला लागतंय तुझ्यासाठी. अहो काय ही पोर सोन्यावानी पोर घे रे, सोन्यावानी. तू माझी आबरू घालवणार मला गॅरंटीच होती.
ही पण लय लय मोठी गोष्ट नाही ही पण, तुम्ही पण
पाटील बोला की.
अरे तू आला वय.
पप्पा म्हणले काहीतरी की काम आहे पाटलांचं, लवकर बोलवलंय.
अरे काळजीच नाही घरच्यांना, काय सांगायचंय तुम्हाला, ही अशी सोडून दिलेली वारावरची.
तू काय करते इथं?
दोघं तसली दिसत्यात.
कॉलेजवरून आले होते.
काय झालं?
हे बघ हे गाजा, हिला नीट समजून सांग एकदा.
अहो पाटील झालं काय?
अरे खुशालला का ही कॉलेजला चालली म्हणते आणि इकडे डोंगरात हिंडत येत गाड मग घेऊन ये.
काय बोलतोय? इकडे पुढे समोर ये तू.
कॉलेजवरून येत होतो तर बस फक्त यांनी लिफ्ट दिली.
हा हा जंगलात कॉलेज या दोघांचं
इकडे कुठं कॉलेज करून?
आणि लिफ्ट द्यायला तू तिथं गिरीच कशाला होती?
जंगलात.
हा काय काम होतं तुझं तिथं? आता मला तिला बोलायचंच नाही रे बाबा, हे तुझी पोरगी घेऊन जा तू.
हा जा घेऊन जा.
हा ते काय असेल तर तुमचं बघा. ये बाबा तुला आहे ना सांगतो मी बरं का, हे असलं कुठानं मला चालायचं नाही. अरे मी काय करून कशी कशी कमावली गावात माझं मला माहिती, हे अख्ख्या माझ्या कमावलेले मुताई निघाला रे.
तात्या लग्न लावून द्या माझं, विषय संपला, मी चाललो घरी.
आणि
ह्याला नाही नाही ह्याला शेण काढ ठेवा आजपासून.
अहो पाटील काय झालं पण जाऊ द्या, गावात काय करू नका. काय हा झालं ते चुकलं, जाऊ द्या आता तिचं पण.
ए तू तू सोड हिला, याला जाऊ दे, ह्याला कुठं बोल सांगत बसता सगळं.
अरे गावात कसं करू,
अहो पण त्याला पण कळलं पाहिजे ना.
त्याला काय पाहिजे म्हणजे आता ही गोचिडावानी माग बसली, तो काय करीन? अय बाबा तू घेऊन जा तिला पहिली इथनं जा, माझं आहे ना डोकंच उठायला लागले. आणि आहे ना गावात कोणाला सांगू नको, आबरू जायची कामं झाली पार माझी इकडं.
तुमच्यापेक्षा आमच्या आबरू जाईन.
हा आणि स्वांग्या तू असले येडे चाळे करतोय ना, तुझं तर मी आयुष्यभर लग्नच लावणार नाही, तसाच बोंबलत राहतो. एक रेडा टोनगा ठेवलाय गोट्यात असं समजन मी. ह्यो ह्यो पोरगा माझं बघन सगळं.
तुम्ही माझं वाटोळं केलं सगळं.
अरे वाटोळ हाताने केलंय, तू शिकाय पाठवलं तर इकडे गुखा हिंडतोय.
हा,
लग्न लावून द्यायचं ना वयाच्या वयात.
एवढं एवढं कसलं तुला हे झालंय, लग्नाचं याड चढलंय हा?
माझ्या बरोबरच्या सगळ्या पोरांची लग्न झाली, कवर मी एकटा राहू.
पाटील, अहो काय विषय हिचं दोघांचं प्रेम असेल तर द्या लग्न लावून मग.
पण होईन का नाही तुझं?
ए तसलं सांगू नको बाबा, जीवच देईन मी, तसलं सांगूच नको. तुला सांगितले ना, तिला घेऊन जा. ए बाबा ती गाडी घेऊन घरी ये, चल.
चल चल, पप्पांना सांगतो.
आणि तू लग्न लावायचं ना, चल घरी, तू वरात काढतो आधी मग लग्न लावतो. ह्या आईचा शाना ते हो पुढे तो अंड बघा ते माझे.
याला ठोकला पाहिजे, याला घरी नेऊन. बसा.